नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अंकविद्या यूट्यूब चॅनलवर. येथे आपण गणिताच्या संबंधित सोपा आणि उपयुक्त ट्रिक शिकतो. आज आपण जाणून घेणार आहोत मुंबई चालक पोलीस भरतीमध्ये आलेला हा प्रश्न. तर मित्रांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा तर पहा. खुर्ची व टेबल यांची किंमत तिचे गुणोत्तर 3:7 आहे. जर टेबलाची किंमत 441 रुपये आहे तर खुर्चीची किंमत किती? तर मित्रांनो, असा प्रश्न कसा सोडवायचा पहा. तर खुर्चीसाठी आपण काय करावं मित्रांनो, के मानू आणि टेबलासाठी आपण टी लिहू. तर यांचे गुणोत्तर लिहून घ्यायचं. खुर्चीचं आहे गुणोत्तर 3 आणि टेबलाचं आहे 7. तर आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला आहे ना टेबलाची किंमत दिलेली आहे 441 रुपये आणि काय करायचं, त्याला 7न भाग द्यायचा मित्रांनो. तर 7 7 सकून 42, उरले हे 2, 7 त्रिक 21 म्हणजे 63. एका युनिटचं मान आलं मित्रांनो 63. तर आपल्याला काय करायचं आता, खुर्चीची किंमत काढायची. तर खुर्ची युनिट किती आहे, 3 आहे. तर काय करायचं, 63 गुणिले 3, 3 गुणून घ्यायचं. तर गुणून घेतल्यानं किती येते मित्रांनो, यांचा 63चा आणि 3चा गुणाकार केला तर मित्रांनो याचं उत्तर येते 189. तर मित्रांनो, आपण पाहिलं की गणित किती सोप्या पद्धतीनं सोडवलं. तर अशा अजून गणिताच्या ट्रिक आणि उपयुक्त टिप्ससाठी अंकविद्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या काय प्रतिक्रिया, काही शंका असेल तर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.